नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संपूर्ण देशात आणि शिवप्रेमींमध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. कारण सुद्धा तसंच आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले तर तमिळनाडूमधला एक किल्ला आहे. या किल्ल्यांविषयी थोडक्यात जाणून घेऊया. रायगड, स्वराज्याची राजधानी असलेल्या याच किल्ल्यावर शिवराज्याभिषेक झाला. दुसरा किल्ला आहे राजगड. याच किल्ल्यावरून महाराजांनी स्वराज्याचा पाया मजबूत केला. प्रतापगड, याच किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खान वध झाला. पन्हाळा, शिवा काशीद आणि बाजीप्रभूंच्या बलिदानाने पन्हाळा किल्ला अजरामर झाला. शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे शिवनेरी किल्ल्याला एक वेगळं ऐतिहासिक महत्त्व आहे. लोहगड, याच किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. साल्हेरचा किल्ला हा एक डोंगरी किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बागलाण मोहिमेत हा किल्ला स्वराज्यात दाखल झाला. सिंधुदुर्ग, छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी या परकीय सत्तांना पायाबंद घालण्यासाठी सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी केली. सुवर्णदुर्ग, छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा आरमारासाठी हा किल्ला बांधला. या किल्ल्यामुळे मराठा आरमाराला समुद्रात चांगली सुरक्षितता मिळाली. विजयदुर्ग, शिवाजी महाराजांच्या आरमाराचं एक प्रमुख ठिकाण म्हणून विजयदुर्गला ओळखलं जातं. खांदेरी, इंग्रजांवर वचक बसवण्यासाठी शिवाजी महाराजांनी या जलदुर्गाची निर्मिती केली. आणि तमिळनाडूमधला किल्ला तो म्हणजे जिंजी. दक्षिण भारताची ग्रेट वॉल म्हणून जिंजी किल्ल्याची एक वेगळी ओळख आहे. जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेले हे सगळे किल्ले सतराव्या शतकात बांधले गेले होते. हे किल्ले मराठा सैन्याच्या असामान्य लष्करी व्यवस्थेचा आणि अभेद्य तटबंदीचा भक्कम पुरावा आहे. यासाठी खरं म्हणजे अनेकांचे प्रयत्न होते, अनेकांनी सहकार्य केलं. राजस्थानमधील किल्ल्यांचा याच प्रकारे युनेस्कोचं मानांकन मिळवण्यासाठी अनुभव असलेल्या डॉक्टर शिखा जैन या वास्तुविशारद आहेत, त्यांची सल्लागार म्हणून निवड करण्यात आली होती. डॉक्टर तेजस मदन गर्गे, पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय संचालनालय यांच्या एकत्रित प्रयत्नातून हा प्रस्ताव साकार झाला. त्यानंतर भारतीय पुरातत्व आणि संस्कृती मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय, महाराष्ट्र सरकार यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आजचा हा दिवस आपण अनुभवू शकतोय. भारताच्या सांस्कृतिक वारशासाठी खरोखरच अभिमानाचा दिवस आहे असं म्हणत केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीसाठी वीस देशांना मतदान करण्याचा अधिकार असतो. त्या देशांच्या राजदूतांसोबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि त्यांच्या सचिवांनी संवाद साधला होता. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय.
मध्यंतरी युक्रेनचे परराष्ट्र मंत्री हे भारताच्या दौऱ्यावर होते. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही युनेस्कोमध्ये भारताच्या बाजूने मतदान करू आणि वीस देशांनी भारताच्या बाजूने मतदान केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सुद्धा पोस्ट करत आनंद व्यक्त केलाय. बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ घोषित करण्यात आल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे किल्ले जगाच्या नकाशावर आले. आता युनेस्कोच्या सर्व संकेतस्थळांवर या किल्ल्यांची माहिती उपलब्ध होणार आहे. वर्ल्ड टुरिझम मॅपवर सुद्धा आता हे किल्ले येणार आहे. त्यामुळे अर्थातच शिवप्रेमींसाठी हा आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार काय म्हणाले ऐकूया.
नमस्कार. आज अतिशय आनंदाची बातमी आपल्याला सांगताना मन भरून येत आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं, युद्धनीतीचं, रणनीतीचं, सामर्थ्याचं एका अर्थाने प्रत्यक्ष रूप म्हणजे आपले गड किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, शौर्याची शौर्यगाथा करणारे आज जागतिक वर्ल्ड युनेस्कोने हेही मान्य केलं. भारत सरकारच्या मदतीने महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आपला प्रस्ताव सर्व अडथळे पार करून आज पॅरिसमधल्या त्या बैठकीमध्ये सर्व राष्ट्रांनी वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य असलेल्या हे मान्य केलं, त्याला समर्थन दिलं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना मानांकन मिळालं जागतिक वारशाचं. जगभरातील नागरिक आता येतील आणि पर्यटनाबरोबर आपल्या इतिहासाचाही अभ्यास करतील. आपला शौर्य, पराक्रम, युद्धनीती, सामर्थ्यनीती, राजनीती, कौटिल्य नीती आणि परकीय राष्ट्रांच्या बद्दलची असलेली नीती या सगळ्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा आता जगात पोचेल. आणि म्हणून समस्त भारतवासियांचं आणि त्याहीपेक्षा समस्त महाराष्ट्रातील नागरिकांचं, मराठी माणसाचं आणि बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम, त्याबद्दल आदरभाव व्यक्त करणाऱ्या जगभरातील नागरिकांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि बरोबरीने पूर्ण देशातील हा महत्त्वाचा प्रस्ताव महाराष्ट्राचा एकमेव यावर्षी मानांकनासाठी पाठवण्याचा निर्णय केलेल्या मोदी सरकारचं आणि यासाठी प्रचंड परिश्रम करून महाराष्ट्रातल्या सर्व व्यवस्था, सर्व कागदपत्र आणि बरोबरीने विविध देशांचे राजदूत यांच्याशी संपर्क साधून केलेल्या रणनीतीबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचं, या सगळ्यात सहकार्य करणाऱ्या आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांचं आणि आमच्या सांस्कृतिक विभागातील सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.